SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
कल्याण जिल्ह्यातील मातंग समाजाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी लहुजी शक्ती सेनेचे अध्यक्ष विष्णू कसबे यांच्या हस्ते कल्याण जिल्हाध्यक्षपदी ज्ञानेश्वर मरसाळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी लहुजी शक्ती सेनेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष शिवाजी गायकवाड, मुंबई कमिटी प्रदेशाध्यक्ष बाळू जाधव, पश्चिम महाराष्ट्र सोशल मीडिया अध्यक्ष नितीन वायदंडे, ठाणे जिल्हाध्यक्ष एकनाथ साबळे, ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख संतोष आठवे, सचिन साठे, विजय भद्रंग, प्रकाश खंडागळे, कल्याण जिल्हाध्यक्ष केशव लोदनारे, उल्हासनगर शहराध्यक्ष अंबादास सौदागर, आकाश गवई यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती लावली होती.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.